गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपने पुन्हा उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटील यांनी बंडाचं निशाण फडकवण्याची तयारी सुरू करीत आक्रमक भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. यापूर्वी मागील आठवड्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांना अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर पाठवले होते. त्या ठिकाणी गिरीश महाजन यांना मोहिते पाटील समर्थकांच्या रोषाचा सामनाही करावा लागला होता. तर मोहिते पाटील यांची नाराजी आम्हाला परवडणारी नाही असे विधान त्यावेळी गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना केलं होतं. मात्र या घटनेस आता दहा दिवसांचा कालावधी उलटला असला तरी अजूनही मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक बंडाच्या निर्णयावर ठाम असून जयसिंह मोहिते पाटील यांनी तुतारीवर लढण्याचा निर्णय जाहीर करून टाकलाय. जयसिंह मोहिते पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या प्रतिक्रियेमुळे मोहिते पाटील बंड करणार नाहीत अशी धारणा असलेल्या भाजपच्या वरिष्ठांचे मात्र टेन्शन वाढलं आहे. दोन दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात चर्चा झाली, पण कुटुंबाच्या निर्णयासमोर रणजितदादा हतबल ठरले आहेत हेही बहुतेक भाजपच्या नेत्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळेच आता भाजपचे संकटमोचक दूत गिरीश महाजन यांना पुन्हा आज शिवरत्न बंगल्यावर दाखल होणार असल्याचं समजतंय. आता आजच्या भेटीत मोहिते पाटील यांना पक्षाकडून भविष्यातील आणखी काही संधीची ऑफर देत बंडाचे निशाण गुंडाळून ठेवावे असा आग्रह केला जाण्याची शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करू लागलेत. मात्र विविध गावभेटी दौरे आणि थेट महायुती विरोधातील विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी घेतलेल्या गाठीभेटी आणि काहीही झालं तरी भाजपसोबत जायचं नाही असा निर्धार व्यक्त केलेले कार्यकर्ते यामुळे आता मोहिते पाटीलही धर्मसंकटात सापडले आहेत अशीच परिस्थिती दिसून येते आहे.